राम राम मंडळी, आज आपण जुन्या काळातील अगदी 10व्या 12व्या वर्षापासून इलेक्ट्रॉनिक्स या क्षेत्रामध्ये कोणतंही शासकीय प्रशिक्षण न घेता, परंतु शासकीय प्रशिक्षण घेतलेल्या इलेक्ट्रॉनिक इंजिनियर असतील, मेकॅनिकल असतील, यांनाही फिकं पाडणारं असं काम हे या कलाकाराचं आहे, या मॅकॅनिकलचं आहे असं आपण म्हणाव्यास काय हरकत नाही. त्या काळामध्ये सर्वात अगोदर महत्त्वाचा होता रेडिओ सर्वांकडे. रेडिओनंतर TV आला, TVनंतर अनेक विविध उपकरणे आली, परंतु आजही या माणसाचं मात्र काम हे सुरू आहे, हेही तितकेच महत्त्वाचे. नाव सांगा आपलं.
गोरख.
संपूर्ण सांगा.
गोरख रामचंद्र मासाळकर.
बर, आपण वयाच्या कितव्या वर्षापासून हे काम करताय?
चौथीपासून.
बरं, आपण काय काय रिपेअर केलं आत्तापर्यंत?
TV, radio, टेप, TV, बाकी इलेक्ट्रॉनिक सगळे सर्व काय.
हां. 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 बरं, आपण दुकानामध्ये कोणत्या म्हणजे काय म्हणून काम करत असायचा?
आपल्या कारागिरी म्हणून काम करत होतो.
कारागीर म्हणून. अच्छा.
हां.
बरं, आपण काही ठिकाणी आम्ही असं ऐकलं की न होणारे TV repair करण्यासाठी गोरख मासाळ्यांना शोधायचे लोक, हे काय नेमकं?
हा, शोधत होते.
हां.
हां.
FMचा एक काळ असा होता की
हा, FMचा, FM, tape, ते रेडिओ, भरपूर रेडिओ सगळे.
परंतु जुन्या काळातील जे TV होते हे दुरुस्त ज्या ठिकाणी होत नसतील त्या ठिकाणी नाव ऐकल्या जायचं ग्रामीण भागात, गोरख मासाळ यांना भेटा.
जुन्या काळातले. हां. हां. हां, बेटा, हा.
अजून काय काय करता आपण?
आता हे नवीन LCD निघाले, ते पण रिपेअर करतो आहे.
हां. बरं, याबाबत आपण कुठं प्रशिक्षण घेतलं?
हे बी आपण असाच अनुभव घेतलेला आहे.
अनुभवावरनं.
अनुभव आहे.
नेमकं हे आपल्याला जमतं कसं अनुभवावरनं?
नेमका
आज अनेक लोक प्रशिक्षण घेऊन सुद्धा जमत नाही त्यांना.
प्रत्यक्ष जमत नाही, पण मी करतोच आहे. काय
आपलं शिक्षण तसं किती झालंय?
तसं 10वी झालं.
पहा, 10वी झालेले हे ग्रामीण भागातील एक कारागीर आहेत आणि इलेक्ट्रिकल कोणतीही नवीन सुविधा येऊ द्या मार्केटमध्ये, तरी त्यांनी एकदा दोनदा पाहिल्यानंतर मात्र त्यांना ही एक स्मरणशक्ती आपण म्हणाव्यास काही हरकत नाही.
हां.
या माध्यमातून ते खूप छान काम करत असतात. त्यामुळे त्यांचं आज चालता चालता आपल्याला एक भेट झाली त्यांची आणि त्यांचं एक ग्रामीण भागातील आज हा अवलिया व एक त्या काळामध्ये TV ह्या उपकरणाला खूप काही महत्त्व होते आणि त्या काळामध्ये TV अनेक दुकानांमध्ये दाखवल्यानंतर रिपेअर होणार नाही असं ज्यावेळेस सांगितलं जायचं त्यावेळेस एकमेव उपाय असायचा गोरख मासाळ, आणि गोरख मासाळ हे कारागीर मात्र तो TV दुरुस्त करूनच द्यायचे, असा एक त्यांचा काळ होता. आता मात्र नवीन उपकरणे येऊ लागल्यामुळे तरीही त्यांची धडपड ही सुरूच आहे. ग्रामीण भागातील कमी शिक्षण असणारा परंतु कोणत्याही इलेक्ट्रिकल क्षेत्रामध्ये अतिशय महत्त्वाचं काम करणारा हा एक अवलिया आहे आणि यांच्याबाबत ही कला मात्र यांच्याकडून भरपूर काही सांगून जाते, हेही तितकेच महत्त्वाचे. धन्यवाद, आपण खूप छान प्रतिक्रिया दिली.